भाद्रपद शुद्ध पंचमी श्री ऋषीपंचमी शके अठराशे बत्तीस अर्थात आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी श्री गजानन महाराजांनी शेगाव येथे संजीवन समाधी घेतली. त्यानंतर हा दिवस श्रींच्या पुण्यतिथी उत्सव म्हणून मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. या उत्सवानिमित्त दरवर्षी भाद्रपद शुक्ल प्रतिपदा ते पंचमी या काळात गणेश याग आणि वरुण यागाचे आयोजन करण्यात येते. नागपूरच्या गांधीनगर येथील चौधरी कुटुंबीय गेल्या अनेक वर्षापासून हा उत्सव श्रद्धा व भक्तिभावाने साजरा करत आहे. उत्सवाच्या दिवशी चौधरी कुटुंब यांच्या निवासस्थानी आप्तेष्ट, मित्रमंडळी तसेच परिसरातील अनेक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. दर्शन घेऊन ते श्री गजानन महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्याचा लाभ घेतात. तसेच सर्वांना महाप्रसादाचे वाटप करून हा सोहळा अधिकच मंगलमय करण्यात येतो.
मी शंकर गणपतराव चौधरी, राहणार गांधीनगर, प्लॉट नंबर एकवीस अ, शौर्यशक्ती अपार्टमेंट. इथे आम्ही अ, जवळजवळ पासष्टपासून इथे वास्तव्य आहे आमचं.
गजानन महाराज.
त्याच्यानंतर आमचे महाराजांचा कार्यक्रम हा ऋषीपंचमीचा कार्यक्रम दोन हजार पाचपासून आम्ही इथे उत्साहात करत आहे. महाराज या दिवशी देह त्याग केलेला आहे महाराजांनी आणि त्या प्रित्यर्थ हा कार्यक्रम इथे ऋषीपंचमीला करण्यात येतो आणि भक्तगण सगळे उत्साहात हा कार्यक्रमाचा लाभ घेतात, सगळे सहभागी होतात आणि सगळ्यांचं सहकार्य लाभतं. त्याच्यामुळं कार्यक्रम खूपच छान होतो आणि सगळ्यांना प्रसन्नता मिळते. सक्त सगळे भक्तगण याच्यामध्ये तल्लीन होऊन एक भाव होऊन सगळे सेवा करतात आणि सगळे सहकार्य करतात.
मी सुनीता शंकरराव चौधरी, गांधीनगर. आमच्याकडे हा ऋषी पंचमीचा कार्यक्रम दोन हजार पाच पासून आम्ही सुरू केला आहे. माझं भजन मंडळ पण आहे, जय गजानन महाराज भजन मंडळ आहे. आणि त्या मंडळाकडून सगळ्या माझ्या भगिनी या कार्यक्रमात सहभागी होतात. आणि आमच्या एरियात काय आजूबाजूला जो एरिया आहे, टेकडी, अंबाझरी टेकडी, फुटाळा, सगळे इथले लोक आमच्याकडे प्रसादाला येतात. आमचा हा घरगुती कार्यक्रम असतो, पण आम्हाला त्याचा खूप उत्साह वाटतो आणि मोठ्या याने आम्ही हा साजरा करतो. जय गजानन.
नमस्कार, माझं नाव आशिष चौधरी. माझा व्यवसाय डेअरीचा आहे, दूध डेअरीचा. आणि आमच्याकडे गजानन महाराजची सेवा भरपूर वर्षापासून करत आहे आम्ही लोक. आणि त्याच्यामध्ये आम्ही ऋषीपंचमी आणि प्रगट दिवस मोठ्या उत्साहाने करतो. मोठ्या जनसंख्या आमच्याकडे येतात, भव्य महाप्रसाद होतो, त्याचा आम्ही सगळ्यांना लाभ देतो.
हां, मी राजीव देसाई, मी रामनगर हिलटॉपला राहतो, तसा गांधीनगरचाच रहिवासी. तर आपण आत्ता ज्यांच्याकडे आलो हे सुनीताताई शंकरराव, हे आमचे समजा घरगुती संबंध आहे, कौटुंबिक संबंध आहे, त्यांचा मुलगा वगैरे हे सगळे. आणि गजानन महाराजांच्याबद्दल सांगायचं तर काय, गजानन महाराजांनी जे केलेलं आहे म्हणजे गाव गन्ना घेऊन चालणारे, उष्ट्या पत्रावळ्या शोधणं तुम्ही केले म्हणून पिसा पिसा असे तुम्हाला नाव पडले बंकटलालाच्या संन्यासी, हे सगळ्यांना माहिती आहे. तर ह्या याच्यातनं आहे आलेले. आणि लोकांना घेऊन चालणं मुख्य काय की सगळ्या लोकांना घेऊन चाललं हा त्यांचा एक मोठा उद्देश होता गजानन महाराजांचा. आणि त्यांनी हेच सांगितलं. आणि आपले जेही संत होऊन गेले ना, त्या संतांनी सगळ्यांनी हेच सांगितलं की सगळ्यांना घेऊन चाला, सगळ्यांच्या बरोबर. तुम्ही सगळ्यांच्या बरोबर जेवता म्हणजे काय, आपण आपल्या घरी येऊ शकतो, पण सगळ्यांनी मिळून यायचं आणि पार्टी करणं, आपण पार्टी करणं आणि दैवी प्रसाद ह्याच्यात एक वेगळी भावना आहे. परत पार्टी करतो ते सेलिब्रेशन आहे, ह्याला दैवी भावना आध्यात्मिक याला धाक असल्यामुळे त्याला एक वेगळं स्वरूप येतं आणि त्याच्या मनशांती आणि सगळं अध्यात्म आहे, सगळं अध्यात्माला धरून आहे. आणि मनाची शांती आहे ती असलेली अजून वाढवायची. आपण आनंद स्वरूप आहे त्याचा आपल्याला अजून पुढे त्याचा प्रत्यय येणं, ती जाण येणं आणि ते कळणं आणि ते कळलेलं टिकून राहणं, हे ह्याच्याकरता ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्याचा प्रकार आहे. पण ह्याच्यात मला एक सांगावं असं वाटतं की जिकडे जिकडे महाप्रसाद होतात ना, त्या महाप्रसादांमध्ये लोकांनी जेवढं घ्यायला पाहिजे तेवढंच घ्यायचं, भरपूर घ्यायचं आणि टाकून द्यायचं. हे म्हणजे महाप्रसादातला आहे खूप मोठा आणि ड्रॉबॅक नाही म्हणता ना, कारण तुम्ही लोक येता, पण लोकांनी ते धरून चाललं पाहिजे. जेवढं आपल्याला लागतं तेवढं घ्यायचं, म्हणजे वेस्टेज झालं नाही पाहिजे. वेस्टेज होणं हे चांगलं नाही आहे. अन्न वाया जाणं हे कोणत्याही नाही, कुठेही कोणत्याही म्हणजे ह्याच ठिकाणी नाही, कुठे पार्ट्यांमध्ये जा, कुठेही जा, अन्न वाया गेलं नाही पाहिजे. तसं काहीच वेस्ट नाही गेलं पाहिजे, आहे ना. वेळ पण वाया नाही गेला पाहिजे, प्रत्येक गोष्टाचा सदुपयोग झाला पाहिजे. आणि ह्या इकडे लोकांनी लक्ष द्यायचं आणि आपापसातले मतभेद विसरून एकत्र येणं हा याचा मागचा उद्देश आहे. गोपालकाला हा त्याच प्रकारचा आहे. गजानन महाराजांच्याकडे तुम्ही गेला शेगावला, शेगावसारखं शिस्त तुम्हाला मला वाटतं दिसणार नाही बहुतेक. मला तरी असं वाटतं की शेगावकडची जी शिस्त आहे ना, ती तुम्ही कोणत्याही देवळात जाऊन पहा, तशी शिस्त मिळ दिसणं किंवा तसा अनुभव येणं हे फार रेअर गोष्ट आहे. आणि ॲक्च्युली सगळ्यांनी तो प्रयत्न केला पाहिजे की आपण आपल्यामध्ये, अरे आध्यात्मिक आहे, देवळाचं आहे म्हणून कसं सावळा गोंधळ राहायला पाहिजे जरूर नाही आहे. स्वामी विवेकानंदांनी पण सांगितलं भोंगळपणा चालत नाही अध्यात्म देवाच्या ह्याच्यात आहे ना, त्याला प्रत्येक गोष्टीला शिस्त पाहिजे. रामकृष्ण मिशनचाही तुम्ही काम पाहिलं असेल, शिस्तप्रिय. तुम्ही अजून कोणते आध्यात्मिक मोठे ह्यांच्या जाणार तर सगळीकडे शिस्त आहे.